राष्ट्रपतींच्या हस्ते प्रतिष्ठित स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कारांचं वितरण. महाराष्ट्रातल्या मीरा भाईंदर, कराड, नवी मुंबईसह एकूण दहा शहरांना विविध श्रेणीत बहुमान. प्राचीन काळापासूनच स्वच्छता भारताच्या संस्कृती आणि आध्यात्मिक जाणीवेच्या केंद्रस्थानी. स्वच्छतेच्या देशव्यापी महायज्ञात सर्वांचं योगदान लाभल्याचे राष्ट्रपतींचे गौरवोद्गार. राज्यात आमिष दाखवून आणि बळजबरीनं धर्मांतर करण्याच्या प्रयत्नांना आळा घालण्यासाठी नव्या तरतुदी आणून कायदा कडक करणार, मुख्यमंत्र्यांची विधानपरिषदेत घोषणा. मुंबईबाहेर गेलेल्या मराठी माणसांना महायुती सरकार मुंबईत परत आणत आहे असं सांगत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं विधानसभेत विरोधकांना जोरदार प्रत्युत्तर. दहीहंडी उत्सव काळामध्ये राज्यातल्या दीड लाख गोविंदांना विमा संरक्षण देण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे क्रीडा विभागाला निर्देश. एकोणीसशे सत्तेचाळीसचा तुकडेबंदी कायदा रद्द. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वीच्या एक गुंठा जमिनींना कायदेशीर मान्यता मिळणार, चंद्रशेखर बावनकुळे यांची घोषणा. विधिमंडळ अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू करताना राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेवर विरोधकांची टीका. हनी ट्रॅप प्रकरणांबाबत सरकार गंभीर नसल्याचा आरोप. विधिमंडळ परिसरात आमदारांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेली हाणामारीची घटना अत्यंत निंदनीय असून त्यावर कठोर कारवाई व्हावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यातल्या अनाथ विद्यार्थ्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमांचं शिक्षण मोफत देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. सरकारी आणि खाजगी महाविद्यालयांमध्ये मिळणार शंभर टक्के सवलत. आणि देशातल्या पहिल्या I I C T आणि एन एफ डी सीच्या परिसरासह भारत पॅव्हेलियनचं मुख्यमंत्री आणि माहिती आणि प्रसारण मंत्र्यांच्या हस्ते उद्या होणार उद्घाटन. नमस्कार. साडेनऊ.